dighanchi ग्रामपंचायत संदर्भात मी ग्रामपंचायत dighanchi यांची माहिती अधिकाराअंतर्गत माहिती मागवलेली आहे, परंतु ही माहिती देण्यास मला ग्रामसेवक यांनी वारंवार टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळे मी माननीय विस्तार अधिकारी तसेच गट विकास अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले होते, परंतु त्यांच्याकडे अपील दाखल करूनसुद्धा मला अद्याप माहिती मिळालेली नाही. त्यामुळे आज तागायत मला माहिती अधिकार अंतर्गत गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी तसेच ग्रामसेवक यांनी माहिती दिलेली नाही. त्यामुळे मी या प्रशासनाच्या विरोधात आंदोलन घेण्यासाठी माननीय तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. असं निवेदन दिलेलं असताना dighanchi गावचे माजी सरपंच तसेच नूतन सरपंच यांचे मिस्टर पती गावगुंड amol more हे मला गावगुंडांच्या मार्फत जीवे मारण्याची धमकी देत आहे. मी माहिती मागू नये यामुळे मला ते जीवे मारण्याची धमकी देत आहे, परंतु अशा सरपंचाला मी भीत नाही किंवा अशा गावगुंडाला मी भीत नाही. संविधानानुसार मला माहिती मागण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, ती माहिती मी मागतोय. परंतु जर या अमोल मोरेंना माहितीचा अधिकार मान्य नसेल तर त्यांनी त्यांचे जे आमदार आहेत suhas Babar यांना त्यांनी शिफारस करावी की विधानसभेमध्ये माहितीचा जो अधिकार आहे तो माहितीचा अधिकार आपण रद्द करावा, त्या संदर्भात आपण विधानसभेमध्ये प्रस्ताव मांडावा, हे आपण आपल्या आमदारांना सांगावं. कारण की माहितीचा अधिकार मागण्याचा पूर्णपणे अधिकार सर्वसामान्य सर्व लोकांना आहे. त्यामुळं सर्व लोक माहितीच्या अधिकाराअंतर्गत ग्रामपंचायत असू द्या किंवा इतर शासकीय कार्यालयामधील माहिती मागतात, त्यांना ती माहिती दिली पाहिजे. परंतु ज्या गावगुंडांना आणि ज्या राजकीय पुढाऱ्यांना ही माहिती खटकत असेल तर त्यांनी आपल्या आमदारांना विधानसभेमध्ये हा अधिकार रद्द करण्यास सांगावं. आणि ज्याला लोकशाही मान्य नाही, ज्याला संविधान मान्य नाही, अशा लोकांना जनतेने इथून पुढे निवडून देऊ नये अशा लोकांना त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना घरी बसवलं पाहिजे. त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून देऊ नये अशी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि अमोल मोरेला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की अमोल मोरे, मी तुझ्या बाला भीत नाही. तुझा जो कोणी बा असेल त्याच्या बाच्या बाला पण मी भीत नाही. तू काय करायचं ते कर, मला जी माहिती पाहिजे ती मी माहिती मिळवणारच.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.